हे बघा उकळला असा. आणि आत्ता घ्यायचं ह्या टोपलीमध्ये, हे स्पेशल माशांसाठी ठेवले. असं साफ केलं ना हा कचरा, मग सुकायला अजून लवकर सुकतात. तुला दाखवते मासे कसे सुकवतात, कारण हे एवढे मासे आहेत त्याची भाजी काय होणार नाही, तर ते सुकवून ठेवायचे आहेत.
अरे ते ताजे मासे सांगते संत सांगते.
सुकवायला गेलेले आहेत आप्पांनी, तुम्हाला दाखवते कसे.
हे मासं पाहिलं का?
आप्पा याच्यात काय काय टाकला?
आणि मीठ टाकायचं.
मीठ टाकलेलं नाही ना? हा मीठ, हे बाई ही हळद आहे, ही पाण्यामध्ये टाकले आणि आता खड्यांचा मीठ आहे जो स्पेशल फक्त मासे सुकवायला आई घेऊन ठेवते.
कारग.
हा बघा, थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यात हळद आणि असं मीठ. आज हे काम आप्पाला दिले, आईचं असतं, आई बैठकीला गेले त्याच्यामुळं आप्पा करतात. हे बघा, हे पाणी उकळलंय आणि मग त्याच्यामध्ये हे मासे आपण टाकणार आहोत आता. मला पण नाही, आप्पाला येतात ते. गोंडूच्या हाताला लागला आमच्या. अगं बाई, कसा का लागला बाबू सांग? कैची घेतली तू, आता घेणार नाही? सांग, कैची नाही घ्यायची लहान मुलांनी. लहान मुलांनी कैची नाही घ्यायची, नाहीतर मग कसा हा होतोय दाखव कसं. हे बघ असा हा होतोय. आता डॉक्टरला भेटायला जायचं आहे ना?
नाही.
नाही जायचं? मग बरं कसं होणार? फिश कोण खाणार?
हे बरं होईल आता.
येस बेबी, बरं होणार ते आता. हे बघा आता आप्पा आलेले आहेत आणि आपल्याला मासे सुकवून दाखवतात. असं पाणी उकळलं ना की मग त्याच्यात लगेच सोडायचे आणि एकच उकळ येऊन द्यायचा ना आप्पा. आणि मग ती कपरी आहे ती टाकायची. पडला असता असा. सगळे टाकतोस नको ना, फुटायचं नाही तर ते.
नाही का?
इथे पण झाला.
हे बघा, हे असे याच्यामध्ये मासे टाकायचे आणि एक उकळ आला की काढायचे. असे मासे सुकवतात आमच्याकडे. तुमच्याकडे कसे सुकवतात सांगा कमेंटमध्ये. पण हा मासा ना सुकवलेला चवीला पण चांगला लागतो ना आप्पा, आणि एकदम असा खरपूस होतो. आज आप्पाला दिली ड्युटी आईची, आई बैठकीला गेली. आप्पांना आमचे सगळी कामं जमतात, असं नाही मासे सुकवायचे. आम्ही आता बघतोय आप्पा आप्पांच्या लहानपणापासून बघतात मासे.
ताजा मासा ताबडतोब सुकायला मोरं पण नेतो ना.
हा ना, फ्रेश मासा असतो ना तो लगेच असं सुकवायला चांगला असतो, लवकर सुकतो. आणि जो असा चिघळलेला असतो ना, पहिला आपण याच्यात बघितला, याच्यामध्ये होते ते, तो थोडासा सुकायला वेळ लागतो. आणि हे मासे खरखरीत होतात एकदम. असे. हे बघा उकळला असा. आणि आत्ता घ्यायचं ह्या टोपलीमध्ये, हे स्पेशल माशांसाठी ठेवले. आणि तोच पाणी परत घेतला का, आणि ह्याच पाण्यात परत मग हळद टाकायची आणि थोडासा मीठ टाकायचा. हे बघा असे सुकवतात मासे आमच्याकडे खरखरीत.
थोडीशी हळद.
थोडीशी थोडीशी हळद, तो पण मीठ तिथंच आहे. आणि फक्त हळद आणि मीठच टाकायचा असतो त्याच्यातच, ते मासे एक उकळ काढायचा असतो, म्हणजे मासे खराब नाही होत. हे बघा ही सिस्टम केलेली आहे, ह्याच्यावरती कपरी टाकायची आणि मग त्याच्यावरती मासे टाकायचे सुकवायला.
मम्मी, देवाच्या तळा लागलाय पण मम्मी या ताईला.
हे परत उकळले का तसेच करायचे परत आणि असे टाकायचे. आली का आप्पा?
नाही.
नाही ना. हे बघा उकळला आणि इकडून उकडून उकळला.
आता तोच पाणी परत आपण वापरणार आहे दुसऱ्या माशांना आपण. हे थोडेसे इसळलेले मासे होते जे आपल्याला मच्छर जाळीत भेटलेले ना. चिंबोरी काढून ठेवायची ना, ती पण सुकवली, चिंबोरी पण सुकवली.
आयला हो.
हा आपण काढू चिंबोरी. हा
बाबा
हे पाय बाबू, तू आपण ताट घे.
धरला पण आता आणला पण आता.
तू खाणार आहे चिंबोरी? खाणार तू? आवडते तुला?
पहिले पहिले मच्छी निर्माण करतो.
छान छान. झाले मासे सुकून.
पाणी.
हे अशी जाळ केली म्हणजे पटापट सुकतील, कारण आज मासे भेटणार आहेत आपले, त्याच्यामुळे आपल्याला कपरी खाली करायची आहे, त्याच्यामुळे पटापट सुकायला पाहिजेत.
होतील ते.
असे ठेवलेले आहेत आपण मासे सुकवायला आणि सुकल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते की कसे होतात. पण जेव्हा आपण असे मासे सुकवतो ना, ते चवीला मस्त लागतात, नाहीतर काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मासे सुकवले जातात. तर आमच्याकडे असे सुकवतात, तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने सुकवतात आणि कसे सुकवतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण हे मासे सुकायला पण लवकर सुकतात, खरखरीत पण होतात आणि टेस्टमध्ये पण बेस्ट. हा ठेव ना मग.
त्यात ठेवा.
अरे ते यांनी मासं करायला घेतलं, पण त्याच्यातलं मग जरा मोठं मोठं काढता.
हो, काढ ते मग पाणी पाणी तर उकळू दे ना असं.
हा भाजीला.
इथे पायाला पाणी भरून ठेवावं लागला. काय का फिटिंग बरी झाली करून.
हो, हे आपले मासे असे ठोकायचे ना, परत सुकवायचे ना आप्पा. सुकले बऱ्यापैकी, हे बघा. मोकळे झालेत, ओले आहेत अजून, एवढे सुकले नाही, पण अजून एकदा सुकवायचे. तर परतची तयारी मासे सुकवायला.
ये ना.
हे आई नाही तर सगळ्यांना कामाला लावलाय.
ती थोडा पाहिजे.
ही माशांची सुकली आपली.
आपण तसंच लय दणकन
काय
त्यांचं साफ करायला लागतं, त्यांना कुठले तिथेच करायला लागतं त्यांना.
हो,
अरे पप्पा, मला अजून एक दिसले.
हे आता एकदम कोरडे होतील थोड्या वेळात. एक तासात झालं ना आप्पा हे?
आज ठेवायला होती त्याला.
हे आता थोडे सुकले का डायरेक्ट ठेवायचे, डब्बा पॅक.
अरे आज एक तासामध्ये ठेवायचं होते ते ठेवलं.
पप्पा, तुम्ही द्या.
असं मसाला लागतो. ते येलं ना, फुगून नाही द्यायला लागत. फुगलं का मग काय होतं, मोडतच लगेच ते.
एवढेच मासे भेटतील आपल्याला दिवसभर.
आला पाहिजे बस.
चल बोक्षी मांडू चल.
थांब ना, होते येलो ते मला.
आहे सुकलेले मासे. मग हे बघा असा आवाज कसा येतो, खर खर खर.
हे काय ठोका दिलेत ना, ते बरं आलं. हे ठोका देत, हे ठोकले वाढले नाही, हे पण वाढलं त्याला.
नाही, लगेच नाही सुकणार.
आता आई आली ना, आईची ड्युटी.
अगं ते कार ना सुकतो घे.
हे ओले आहेत, हे ठोकलं होतं आप्पांनी.
ओला ओला.
हे ठोका दे त्यांना, कारा लागते आलं म्हणून सांगतो.
हे बघा असा आवाज, सुकले मासे.
पुढे
झाडू पण माशांना एकच नंबर काम.
हे ठोकलं ना, हे लगेच इतकं सुकलं असं ते.
हे ठोकायला पाहिजे होतं, पण ते हे भरल्याशिवाय कसं ठोकशील आता. हे असे मासे सुकवतात आमच्याकडे.
मी आधी नाश्ता करता.
इथे घे जरा, धरून ठेव जरा 2 मिनिटं आणि मग तुझा नाश्ता कर.
आत्तापासून आईची ड्युटी, आप्पाची संपली. दोन पायली असतील का?
ते आसपास मग
असतील ना. आता हे ठोकायचं, थांब. खैराचा पाला असतो ना, तो असा फुलून काढायचा. फुलल्यावर कसं भारी दिसतं बघ.
असे काड्या असतात ना,
वरचं वरती पहिले वरती टाक ना खाली.
काड्या पाला टाकून अजून ते.
आप्पाच्या डोक्यात टाकशील इकडे. राहू देस, नंतर खुंटा येते इकडे.
बाकी अगं नाही, खुल्लं होतं मस्त ते.
सुकलं ते तरी पण अजून परत एकदा ठेवलेत.
टाका टाका. त्याला नाश्ता करतो ना.
मग काय ते असं साफ केलं ना हा कचरा, मग सुकायला अजून लवकर सुकतात. डोकी वेगळी त्यांची, काड्या पाला सगळा वेगळा होतो. हे मस्त झालं ना खरपूस एकदम.
हं.
चालेल. ते पण करायचे आहेत ना अजून, ते आता आणलं ते.
पण ते पण टाकावं लागतं ना, मला टाकावं लागते ते काय.